नमस्कार मित्रांनो, पारू 30 ऑगस्ट प्रोमोमध्ये प्रिया जाणार म्हटल्यावर आदित्य आणि पारू तिच्याकडे जातात. आता आदित्य, प्रीतू, पारू आणि प्रिया एका नदी किनारी भेटतात. आता आदित्य प्रियाचा हात पकडतो आणि सांगतो, माझा भाऊ तुझ्यावर खूप प्रेम करतो. तो आता प्रीतमच्या हातामध्ये तिचा हात देतो आणि म्हणतो, त्याच्या वतीने मी तुला विचारतो, प्रीतमसोबत लग्न करशील? आणि प्रीतमच्या डोक्यावरून हात फिरवतो. हे सगळं बाजूला उभं राहून पारू आनंदाने बघत असते. पहिले तर प्रियाला खूप आनंद होतो, पण ती अचानक प्रीतमच्या हातातून हात काढते आणि बाजूला जाते. पारू प्रियाला म्हणते, काय झालं? तुमच्या घरच्यांनी तुमचं लग्न दुसऱ्या कोणाशी ठरवलं का? प्रिया म्हणते, माझे आबा ह्या लग्नासाठी कधीच तयार नाही होणार. आता सगळेच गोंधळतात. पारू म्हणते, का? प्रिया म्हणते, कारण. तर तुम्हाला काय वाटतं, प्रियाला माहीत असेल का अहिल्या ही तिची आत्या आहे? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.